रिकनेक्ट झालं होतं लाईव्ह. 12:30 वाजत आले. काय करतोय बाळा?
सॉरी, माझा आवाज येत नव्हता तुम्हाला, मी केव्हाची बडबड करत होते. तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, लाईक पण करा, कमेंट करा आणि लॉंग Vlog बघत चला. आत्ताच 2 मिनटं मी लाईव्हला आलेले होते, पण काय झालं की काही कारणामुळे ना रिकनेक्ट झाली माझी लाईव्ह आणि मग मला डबल यावं लागलं लाईव्हवरती. आणि मी 10-20 मिनटंच लाईव्ह राहणार आहे, कारण मला ना स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर केलेलं नसेल तर, आणि लाईक पण करा लाईव्हला. लाईक करा, जॉईन भरपूर झालेलं आहे पण लाईक नाही करत. आणि कमेंट करा, विचारा तुम्हाला काही प्रश्न असले तर. तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात ते सुद्धा सांगा कमेंट करून. मी अहिल्यानगरमधून आहे. आणि हे बघा आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन. आणि सलग 11 दिवस मी लाईव्ह येणार आहे, 11 ते 1च्या दरम्यान. पटापटा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. पटकन सबस्क्राईब करा, Support करा. सर्वसाधारण फॅमिलीतून आहोत आम्ही. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर थोडंसं मोटिवेट होतं व्हिडिओ बनवायला. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात कमेंट करून सांगा. युवराज, धन्यवाद दादा. कसं आहे तिथं जे आयडीला नाव आहे ना तेच नाव मला दिसत आहे. नेमकं लेडीज आहे का म्हणजे असं नाही का जेंट्स आहे ते काही समजत नाही, त्याच्यामुळे मी दादाच म्हणते सगळ्यांना. जे आयडीला नाव आहे त्यामुळे मी दादा म्हणत असते, कधी कधी ताई पण बघत असतात. सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि लॉंग Vlog बघा, खूप अशी छान Vlog मी शूट केलेला आहे गणपती स्पेशल. आणि मी आत्ताच लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे की दीदी गाड्यांचा आवाज येतो, आमच्या रस्त्याच्या कडेला घर आहे, खूप गाड्या येतात आम्हाला इथं. आणि दीदीला मी नऊवारी साडी घालून आम्ही का खूप असं छान लोकांचे रिॲक्शन घेतलेले आहेत. नऊवारी साडी घालून गेलो होतो आम्ही गणपती घ्यायला. आणि म्हणजे असं नाही का सगळे असे बघत होते, असं नेमकं ह्यांचं काय चालू आहे काही नाही असं. तर छान वाटलं, तो Vlog आलेला आहे, म्हणजे मी अपलोडिंगलाच आहे, तर येईनच नक्की.
वैष्णू नाकाडे नाकाडे, नमस्कार ताई, नमस्कार. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ह्या लाईव्हला लाईक करा. जॉईन खूप झालेले आहेत पण लाईक नाही आहे, लाईक करा, लाईक करा ताई लाईव्हला. आणि तुम्ही कसे आहात? नक्कीच मजेत असणार. आणि आपला गणपती स्पेशल खूप असं छान ब्लॉग आलेला आहे, मी शूट केलेला आहे आणि रील्स वगैरे पण बनवलेले आहेत त्याच्यावरती. इंस्टाग्रामला सुद्धा आपला ID आहे, it's me Sarala. जास्त फॉलोअर्स नाही आहे पण छान ब्लॉग टाकत असते मी त्याच्यावरती पण, छोटे छोटे रील्स बनवून टाकत असते, तर तिथं पण जाऊन फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा आपलं गणपतीचे डेकोरेशन जे नवीन जॉईन झाले आहेत त्यांना मी दाखवते आहे. तर कसं वाटलं सांगा. एकदम साधं सिंपलच केलेलं आहे आम्ही, जास्त काही नाही. आणि ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ना, हे वेल वगैरे, तर मग ह्याच्यात मी हे का घेतले की याचा मला पुन्हा वापर करता येईल. आणि ते म्हटलं याला काहीच होत नाही, आपण याला ठेवून दिल्यानंतर दुसऱ्या वर्षीसुद्धा यूज होतं. आणि ह्या वर्षीच आम्ही एवढं सगळं सामान घेतलेलं आहे, नाहीतर आम्ही जास्त सामान वगैरे म्हणजे वस्तू वगैरे घेत नाही, आम्ही पैसे नाही घालत जास्त, कारण आपले तेवढी इन्कम पण नाही आहे. पण गणपती बाप्पाच्या कृपेनं आहे, बरं आहे. आणि तुमच्या सर्वांच्या इच्छासुद्धा सर्व पूर्ण हो, जे काय असतील त्या. तर लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा. कसं आहे, तिकडून कमेंट आली तर उत्तरं पण सांगता येतात. तुम्हाला काही विचारायचं असलं तर विचारा. तुम्ही कुठून बोलत आहात, ते व्लॉग बघत आहात लाईव्ह, ते पण कमेंट करून सांगा. मी अहिल्यानगरमधून आहे आणि अहिल्यानगरमधून कोणी असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आत्ताच मी 2 मिनिटापूर्वी लाईव्ह येऊन गेले होते, पण ती लाईव्ह माझी रिकनेक्ट झाली, त्याच्यामुळे डबल कनेक्ट होते मी आता, म्हणजे झालेली आहे. आणि माझ्या मुलाचं बघा काय चालू आहे. हाय म्हण बाळा,
हाय.
काय करत आहे तू?
प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट.
तर बघा हे असे मुलं असतात आणि थोडंसं पाठीमागं आहे ना पसारा आहे तर तो इग्नोर करा. <laughs> दादू बघत आहे कसा पसारा आहे तो. आणि बघा तो असे ना ॲक्टिव्हिटी खूप करत असतो आणि मुलांना अशी ॲक्टिव्हिटी करू दिल्या पाहिजे. कसं असतं त्याच्यातून त्यांना नाही का भरपूर गोष्टी म्हणजे जमतात. आणि कालच्या लाईव्हमध्ये मी ना दादूने खूप असे छान स्केच बनवलेल्या होत्या, त्या पण मी दाखवलेल्या आहेत. आणि त्याच्या अगोदरच्या एका लाईव्हमध्ये ना मी होम टूर दिलेला आहे आपल्या घराचा, शॉर्टमध्ये दाखवलेला आहे आपलं घर कसं आहे कसं नाही. तर ते सुद्धा लाईव्ह बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मुलांचा खूप आवाज येतो खेळायचा, कारण आमचं घर असं आहे पाठीमागं पण घरं पुढं पण घरं आणि मध्ये आमचं घर आहे ना, त्याच्यामुळं पुढचं आणि मागचं दोन्हीकडून आवाज येत असतो. आणि आमचं होम टूर दिलेला आहे बघा एका लाईव्हमध्ये मी शॉर्टमध्ये दिलेलं आहे घराचं, की म्हणजे एक दादा होते त्यांनी मला म्हटले होते तुम्ही तुमचं घर दाखवा कसं आहे कसं नाही, तर मग मी दाखवलं होतं शॉर्टमध्येच. त्याच्यावर सुद्धा जर एक लॉग बनवून मी कसं घर घेतलं आम्ही कसं नाही काय केलं काय नाही ते. लाईक करा, भरपूर जण जॉईन होतात पण लाईक करत नाही आहे. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब पण करा चॅनलला. जर कोणाचं यूट्यूब चॅनल असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अजून 10 मिनिटच मी लाईव्ह राहणार आहे, मग नंतर लाईव्ह कट करणार आहे, बंद करणार आहे, कारण मला खूप काम आहे अजून. तर पटापटा तुम्हाला काही प्रश्न असले तर विचारा.
आणि आपले 100 सबस्क्रायबर झाले आहेत आता. जवळजवळ 2 महिने झाले आहेत मी चॅनल ओपन केलेलं आहे. तर खरंच जेवढे आपली फॅमिली आहे तर सगळ्यांचं खरंच खूप आभार की तुम्हाला काहीतरी आवडलं म्हणून तुम्ही सबस्क्राईब केलं आहे आपल्या ब्लॉगला. आणि असेच पुढं 100चे 1000 पण होवो एवढी इच्छा आहे. तर Support करा आणि 1000 सबस्क्रायबर पटापटा करून द्या. फॅमिलीला पण शेअर करा की ज्याने आपले 1000 सबस्क्रायबर होतील. कोणी आलंय दीदी? त्या तर माझी फ्रेंड आहे ना, तो मला भाजी घेऊन आलेली आहे. आणि बघा असं शेजारी भाजी देतो आपण, एकमेकांना घेतो. कोण कोण देतं असं मला सांगा. आणि आपण जर चांगली भाजी वगैरे केलो ना, ते एकमेकांना नक्की आपल्याला द्यावं वाटतं. ते तिला मी विचारलं आज भाजी का आणली ग, तर ती मला म्हणते का भाजी खूप छान झाली होती म्हणून मी आणली आहे. आणि खरंच छान वाटतं असं भाज्या एकमेकांना, आपण एकमेकांना आपली भाजी शेअर केलं, त्यांची आपण घेतली, आपली त्यांना दिली. पहिल्या काळात असंच होतं बघा. आपल्या घरात जर मी तर लहान होते ना, मला जर भाजी आवडली नाही ना, घेतली ताट का चाललो शेजारी, तुम्ही काय भाजी केली द्या आम्हाला, हाय का नाही? <laughs> असंच होतं. आता म्हणजे आम्ही राहतो ह्या एरियात असंच आहे, असं कोणी देतं, कोणी आपल्या नसलं तर आपण मागून घेतो, असं नाही काही. गावाकडच्या सारखंच आहे, एवढं पण काही असं नाही. पण शहरामध्ये एकदम असं प्रॉपर सिटीमध्ये नाही असतं, कुणी घेतं नाही कुणी खातं नाही असं आहे. पण आमच्या एरियामध्ये आम्ही करतो, है का नाही, एकमेकांना भाज्या देतो घेतो. ए बाय ग श्राऊ. तर चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, लाईक आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला, व्हिडिओला नाही चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा. लाईक कोणीच करत नाहीये. छान भाजी आहे ना. <laughs> आणि माझं जुनं एक चॅनल आहे Sarala Family vlog म्हणून, तर त्याच्यावर माझे 3.5Kच्या वर सबस्क्रायबर आहेत. आणि म्हणजे बघा माझं नशीब कसं आहे, तर त्या चॅनलवरती मला एका जवळजवळ माझा वॉच टाईम खूप वाढला होता, जवळजवळ 3Kपर्यंत माझा वॉच टाईम चालला होता, थोडासाच बाकी होता. आणि काही प्रॉब्लेम आला त्या चॅनलला, काही समजलंच नाही मला. आणि माझं लगेच जो वॉच टाईम होता ना ड्रॉप ड्रॉप होत गेला आणि आता एकदम झिरोवरती आलेला आहे. आणि त्याच्यावरती ना मी व्हिडिओ वगैरे शॉर्ट वगैरे सगळं पोस्ट करत असते, पण त्या चॅनलवरती असं आहे की व्ह्यूजच येत नाही. म्हणजे आपण जे आपली फॅमिली वगैरे जे कोणी फ्रेंड वगैरे बघल ना तेवढंच, इम्प्रेशनच पुढं जात नाही. मग बघा नशीब कसं असतं. तरी पण मी म्हणजे अगोदर मला खूप वाईट वाटलं बरं का, की मी एवढी मेहनत केली 3-4 वर्ष आणि असं झालं आपल्या चॅनलचं डिमॉनिटाईज नाही झालं म्हणणार त्याला, नेमकं काय प्रॉब्लेम आला तो पण माहीत नाही. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर मग मी तरी हे नवीन चॅनल काढलेलं आहे, नवीन अकाउंट आहे का जाऊ दे, मला असं माहीत होतं की मी आपण करू शकतो काहीतरी. एवढी 4 वर्षाचा आपला अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, तो आपण जरी ते चॅनल आपलं नाही झालं चाललं तर आपण नवीन चॅनलवरती नवीन उमेदीनं नवीन सुरुवात करूया. तर त्याच्यामुळेच मी ह्या नवीन चॅनलवरती आपले व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्ही Sarala Family vlog म्हणून सर्च करा, त्या चॅनलवरती आपले जवळजवळ 3.5Kच्या वरती सबस्क्रायबर आहेत. आणि असे काही व्हिडिओ आहेत की त्याला खूप सारे व्ह्यूज पण आहेत, 10K, 20K, 20K, 18K, 18K असे म्हणजे नाही का व्ह्यूज आलेले आहेत त्याला व्हिडिओंना. शॉर्ट व्हिडिओ तर मी त्याच्यावरती खूप होते, त्यांनासुद्धा खूप यूज होते, ते सुद्धा मी सगळे डिलीट करून टाकले आहेत. कारण मला असं वाटलं कशामुळं काय होते काही समजलंच नाही, मग त्याच्यामुळे सगळे शॉर्ट डिलीट केले, लॉंग नाही केले मी डिलीट. कारण एक आठवण असते आपली, एवढी 4-5 वर्षाची मेमरी असं डिलीट करू पण नाही वाटली ती ना, मग त्यामुळे मी नाही डिलीट केले लॉंग व्हिडिओ. खूप छान छान ब्लॉग आहे. माझे मुलं तेव्हा 4-5 वर्षापूर्वी खूप छोटे छोटे होते, आता मोठे झाले, खूप बदल होत चालतो. आणि मग त्याच्यामुळे मला ते व्हिडिओ डिलीट करू नाही वाटले, मी नाही केले डिलीट. तर नक्की जाऊन बघा त्या चॅनलवरती Sarala Family vlog सर्च करा.
आणि आता आपली लाईव्ह इथं संपत आहे, कारण जास्त कोणी जॉईन पण झालेलं नाही आहे आणि आता मला पण काम आवरायचं आहे. तर काळजी घ्या आणि पुन्हा भेटू नये उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्या नक्की येण्याचा प्रयत्न करेन, मी म्हणत आहे पण सांगता येत नाही, पण तरी येण्याचा प्रयत्न करेन. 11 ते 1च्या दरम्यान लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजची लाईव्ह आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि Support करा. काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.